जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
तीस नोव्हेंबर. लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान. मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाण एक परमात्म्याचे अनुसंधान. हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जनी. अचूक प्रयत्न तोच जाण ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान. सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेणे दूर होईल मीपण. मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे. मारुतीरायाचे घ्यावे दर्शन त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान. लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान. दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी मनी. तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा ठेवावा हेत. म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन. कोणाचेच न दुखवावे अंतःकरण. व्यवहार करिता असावा जतन. व्यवहारातील मान अपमान हे टाकावे गिळून. अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचाराकडे लागेल वळण.
माझे नातेगोते राम, हा भाव ठेवून जावे रामास शरण. हे ऐका माझे वचन, मनाने व्हावे रामार्पण, अनन्य व्हावे भगवंती, जो कृपेची साक्षात मूर्ती. आपले कर्तेपण टाकावे म्हणजे शरण जाता येते. ज्याने धरले भगवंताचे पाय, तोच त्याला झाला उपाय. मी आता झालो रामाचा, त्याला अर्पावी सर्व चिंता. मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी, हा ठेवावा भावचित्ती. माझे हित जो जाणे, हे जाणून स्वस्थची राहणे. विषय वासना सुटण्यास उपाय जाण, आपण जावे रामास शरण. जे जे करणे आपले हाती, ते करून न झाली शांती. आता शरण जावे रघुपती, जावे रघुनाथास शरण, तोच दुःख करील निवारण. एक राम माझा धनी, त्याहून दुजे आपले न आणि मनी. अभिमान रहित जावे रामाला शरण, त्यानेच राम होईल आपला जाण. आता जगात माझे नाही कोणी, एका प्रभू रामा वाचुनी. निर्धार ठेवा मनी, शरण जावे राघव चरणी. जे जे केले आजवर आपण, ते ते रामास करावे अर्पण. जे जे होते ते राम करी, ते स्वभावे होय हित करी. म्हणून जी स्थिती रामाने दिली, ती मानावी आपली भली. गंगेच्या प्रवाहात पडले, गंगा नेईल तिकडे गेले. गंगा जाते योग्य ठिकाणी, याचे जाणे सहजासहजी. तैसे असावे भगवंताचे स्मरणात, राम ठेवील त्यात मानावे हित. सर्व जगत ज्याने जाणले मिथ्या, हे जाणून शरण जावे रघुनाथा. कारण परमात्म्याला जावे शरण, याहून दुजा मार्ग न उरला जाण. धन्य तो व्यावहारिक जाण, जेणे केले रामास स्वतःला अर्पण. आजचे बोधवचन: रामा परते सत्य नाही, श्रुती स्मृती सांगतात हेची पाही. राम सत्तेविण न हाले पान, हे सर्व जाणती थोर लहान. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी.
व्यवहारी सर्व भोग सेवावे. हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटाचरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.